एका माणसाने काय केलं, थोडस एकरभर नांगरायचं होतं. मग शेजाऱ्याकडे बैल होती. मग बैल असताना त्यानं काय केलं, त्या शेजाऱ्याला मागाय गेला. आता मागाय गेल्यानंतर नम्र होऊनच मागायला लागतं. जर आगावपणानं मागितलं कोण देतं का नाही. मग त्याचा जोडीदार होता, बैल मागायला. ठीक आहे म्हणला, तुला तीन दिवसाकरता बैल घेऊन जा, तीन दिवस तुला काय करायचं ते कर, काय बैल हाकायचे तेवढे हाक, तीन दिवसात माझी माघारी आणून द्यायची. ठीक आहे म्हणला. पण त्यानं काय केलं, गेला सकाळ उठून दुसऱ्या दिवशी बैल घेऊन आला. बैल घेऊन आल्यानंतर मग त्यानं पाहिलं, अरे रे म्हणला, बैलाची शिंग जरा वाकडे येते म्हणला. काय करावं म्हणला, आता शिंगच वाकडे येते म्हणला, काय बराबरच वाटत नाही. गाडी झोपली, अकलूजला गेलं. त्यावेळेस अकलूजला होती ना शिंग नीट करणारी तासणारी. मग तो शिंग नीट करून आला, दिवसच गेला. दिवस गेल्यानंतर मग संध्याकाळी घरी आला. घरी आल्यानंतर बघितलं, चिखला नाही पावसानं भिजले, ती शिंग व्यवस्थित झाली, पण बैल मळलेली आणि शेण आणि अंगावर पडलेलं. लोक म्हणला काय बैल काय मनासारखीच वाटत नाही, ती हानूच वाटणार नाही ती. म्हणला उद्या धुयाच म्हणला. उद्या मग आमच्या इथे कॅनल आणली, साबण बिबन घेऊन चांगली धुतली, चकाटपैकी धुतली. आणि धुतल्यानंतर मग घरी आणून बांधली. म्हणला तर आज भरतेली म्हणला, हाय अशीच घरी बांधून ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणला ह्याच्या पोटात काय आहे, नांगोर मोठा म्हणला, कवा वाढायचा म्हणला, ह्याला जरा वैरण आणू. गेला रानात, वैरण आणली, आपली पण कापली, दुसऱ्याची पण वैरण काढली, आणून भरपूर टाकली, बैल फुगवली. किती दिवस झालं? तीन दिवस झाले. आणि तीन दिवस झाल्यानंतर परत तो मालक बैल न्यायला आला आणि मला तीन दिवस झाले. अरे म्हणला मी अजून त्या रानात पण गेलो नाही. नाही मला तीन दिवस तुला दिले होते, तीन दिवस संपले, आता मी बैल घेऊन जाणार. तसं आपलं होतंय, आपलं आयुष्यामध्ये काय होतंय, आपल्याला दिवस दिले पण ते आपलं काय होतंय जे करायचं. आता शिंग शिंग म्हणजे काळी करणं, पांढरी करणं, ह्याच्यातच आपला दिवस गेला. ह्याच्यात काय दिवस शिंगामध्ये आपला आयुष्य गेला. काय दिवस अमका शॅम्पू वापरू, काय साबण ही वापरू ती वापरू, आंघोळी तर न्हाण्यात नटण्यातच आपलं नेम आयुष्य गेलं. आणि राहिलेलं थोडं आयुष्य हे खा ते खा, ह्या देवाच खा ह्या देवा, ह्याच्यामध्ये आयुष्य आपलं संपून गेलं. कसं आयुष्य गेलं ते कळलं नाही. आणि मग ज्या देवानं हा देह आपल्याला दिलाय, ज्या देवानं आपल्याला हा देह दिलाय तो देव नाही येतो. आणि त्यावेळेस आपले जे काय विधात्यानं जी काय आपल्या कर्मरेषे जे आपले काय लिहिलेले आहे त्यावेळेस त्यावेळेस तो देव घेऊन जातो. आणि घेऊन गेल्यानंतर मग काय जे काय करायचं ते राहून जातं. बाकीच्या संसारामध्ये व्यापामध्ये आपलं आयुष्य सर्व निघून जातं. आणि आयुष्य निघून गेल्यामुळे काय होतं, करायचं ते राहतं. मग तिथं गेल्यानंतर काय होतं, आपण समजा एखादं वारल्या वारल्यानंतर आपण जर आयुष्यामध्ये जर पुण्य काय काम नाही केलं आणि नाही केल्यानंतर तो आत्मा आपला वर जातो. आणि वर गेल्यानंतर मग देव पाहता ते अं, त्याची गणना केली जाते, मोजल्या जातं. आणि मोजल्यानंतर मग ते पाप पुण्य बघून देव म्हणतात माझं गिरायक नाही, ते यमाचं गिरायक आहे. आणि मग आपण जर आयुष्यामध्ये काही जर गोष्टी नाही चांगल्या केल्या, पुण्य नाही केलं, एखाद्याला जर मदत नाही केली, कोणाचे बाण नाही फोडले, कोणाचे जर भांडणं नाही लावली, चुकलं काय? हा, भांडणं लावणे, कोणाचं काय फोडू नये, आपल्या आपल्या व्यवस्थित राहिलं तर मग तो देवापाशी जातो. आणि जर नाही काय केलं तर मग ते काय होतं, यमाजवळ जातं. आणि यम काय करतो,
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी.
आणि मग विसरला तर हानी होते म्हणून विसरा नका. आणि मग यमा विसरल्यानंतर हानी होते, मग आता मग यमापाशी गेले काय करतात, मारिती झोडीती तोडीती यमाचे किंकर बहुसार. आणि मग आपल्याला तिथे गेल्यानंतर त्या आत्म्याला फार त्रास होतो. आणि जर पुण्याचं काम केलं तरी काही होत नाही. म्हणून त्या ठिकाणी त्यासाठी पुण्य करायसाठी काय करावं लागेल, मग तुकाराम महाराजापाशी म्हणले ठीक आहे, आम्हाला क्षणोक्षणी हा काळ येऊन बसतोय, त्यासाठी नाशिवंत देह आहे, जाणार आहे, मग याच्यासाठी साधना काय करावं लागेल. तो साधक तुकाराम महाराजाला येऊन म्हणला की नाशिवंत देह आम्हाला कळलं, कधी जाईल हे सांगू शकत नाही, हे कळलं, मग त्याच्यासाठी काय करावं लागेल. मग ते तुकाराम महाराजांनी अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगितलं की संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थी. आणि म्हणून त्या ठिकाणी काय करायचं, जगामध्ये सर्वात श्रेष्ठ म्हणलं तर फक्त संत राहिलेत, म्हणून संतांचे तुम्ही काय करा, संगत करा. आणि संतांच्या संगतीमध्ये गेलं का नाही देव भेटतो. आणि जर दुसऱ्याच्या संगतीमध्ये घेतलं, जीवनामध्ये जीवनामध्ये फक्त काय करा, देवाचं ज्यानं आपल्याला आतापर्यंत सांभाळलेलं आहे, ज्यानं आतापर्यंत आपल्याला मरू दिलं नाही. आपल्याला माहित आहे पाठीमागचा काळ कसा होता, पाठीमागच्या कोरोनाच्या काळामध्ये अनेक जण गेले, आपण वाचलेलं आहे. म्हणून त्या देवाचं एकदा निष्ठेनं सगळ्यांनी हात वर करायचे आणि सर्वांनी एकदा भजन करायचे. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
चालला
होता. आणि शिकारीला जंगलामध्ये गेल्यानंतर मग चालत चालत शिकार शोधत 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 इकडे तिकडे पाहत पाहत गेला. आणि जात असताना काय झालं, एक नाग भला मोठा होता, तो खालून चालला होता आणि त्याची नजर त्या शिकारीवर होती. हरिण दिसते का काय दिसते का म्हणून पुढे चालत चालत काय झालं, त्याचा त्या राजाचा पाय त्या सर्पावर पडला. आणि सर्पावर पडल्यानंतर सर्प पडल्यानंतर तो फडी त्यानं काढली. आता त्याला चावणार, पण तेवढ्यामध्ये काय झालं, एक लाकूड तोड्या, तो लाकूड लाकडं दररोज जंगलामध्ये तोडायचा आणि घेऊन जाऊन त्याचे कोळसे करायचा आणि कोळसे विकायचा. आता लाकूड तोड्या डोक्यावर ते लाकडं घेऊन चाललेला होता आणि ते दृश्य त्या राजानं पाहिलं. त्या राजाच्या पायाखाली साप आहे त्या लाकूड तोड्यानं पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्यानं काय केलं, ते भारा टाकून दिला आणि टाकून दिला आणि धावत गेला आणि त्या राजाला ढकलून दिलं. आणि राजाला ढकलून दिल्यानंतर काय झालं, सापाचा पाय बाजूला निघाल्यानंतर राजा साप पळत गेला. पळत गेल्यानंतर राजा उठला आणि उठल्यानंतर मला मला का ढकलून दिलं रे, मला मी राजा आहे. त्यावेळेस त्या लाकूड तोड्यानं उत्तर दिले, राजसाहेब मी तुम्हाला ओळखतो, राजा सुखी तर प्रजा सुखी. तुम्ही तुम्ही जरी मला ओळखत नसला तर मी तुम्हाला ओळखतो. आता सांगायचं झालं तर आपण मोदीला ओळखतो का नाही? टीव्ही जर पाहिलं तर आपण मोदीला सर्वजण ओळखतो, पण मोदी आपल्याला वैयक्तिक ओळखतोय का? पंतप्रधान नाही, आपल्याला मोदी माहित. तसं तो लाकड तोडे म्हणला, मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही मला जरी नाही ओळखलं तरी मी तुम्हाला ओळखतो. पण ठीक आहे म्हणला, माझा तो प्राण वाचवला, तो का सर्प चाललाय म्हणला, नाग जर चावला असता ना तर तुम्ही मरत नाही म्हणला, माझा प्राण वाचवला. राजानं त्याला मिठी मारली, घरी नेला आणि प्रधानाला सांगितलं, यानं माझा प्राण वाचवलाय, ह्या आपल्याच प्रजेमधला, ह्याला काय करा, पाच एकर जमीन, पाच एकर जमीन त्या ह्याची द्या, चंदनाची बाग द्या पाच एकर. आणि ती चंदनाची बाग पाच एकर म्हणजे पाच कोटीची होती त्यावेळेस. चंदन तर कसं आहे आपल्याला सर्वांना माहित आहे, सांगायची काय गरज नाही. आणि मग ती बाग दिल्यानंतर मग तो राजा तिथून निघून आला. प्रधानाला सांगितलं, ती कागदपत्री सर्व त्याच्या नावावर झालं. झाल्यानंतर मग तो लाकड तोड्या काय करायचा, दररोज ती लाकडं तोडायचा, ते चंदन तोडून न्यायचा, तो जाळायचा, कोळसा करायचा, विकायचा. त्याची उपजीविका चालू झाली. चालू झाल्यानंतर मग फिरत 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 परत परत वर्ष दोन वर्षांत तो राजा परत तिथे आला. आणि तिथं आल्यानंतर मग त्याच्या आठवणीत आलं, लक्षात आलं की अरे आपण मागच्या दोन तीन वर्षापूर्वी आलो होतो, त्यावेळेस एका कोळसवाल्याला आपण बाग दिली होती ना, आपला जीव वाचवला होता, त्याला एवढी मोठी बाग दिली, आता तो केवढा झाला असेल, ऐश्वर्य संपन्न झाला असेल, मोठा श्रीमंत झाला असेल, आपण त्याची गाठ घेऊन जाऊया. म्हणून तो राजा गेला. आणि राजा गेल्यानंतर परत त्याची हायाशी झोपडी, त्यानं हाक मारली, तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर मला काय राजसाहेब गरीबाच्या घराला पाय लागले तुमचे, या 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 म्हणला. मग तो राजाला नेलं, बसवलं. राजाच्या मनात खंत लागली की याला पाच कोट कोटीची एवढी बाग दिली आणि तो असाच कस काय राहिला, सुधारला कस काय नाही. मग राजाने विचारलं, अरे हे ती चंदनाची बाग दिली होती, ती काय केलं तू? त्यावेळेस मला रायसाहेब ह्याच्या आधी मला दुसऱ्या जंगलात जायचं, लाकडं प्रत्येक वेळेस तोडून आणायची, त्याचा कोळसा करायचा आणि मग ते कोळसा विकाय जायचं. मग ते तुम्ही दिल्यापासून माझं चांगलं झाले, दररोज आपलं उशिरा उठतोय, दोन लाकडं तोडतोय, त्याचा कोळसा करून येतोय. मग किती राहिले काय, सर्व बाग पूर्ण संपली म्हणला. त्या कोराडीला दांडा होता फक्त चंदनाचा त्यानं बसवलेला. म्हणला ती कोराडा आणि इकडे राजा म्हणला. कोराड त्यानं दांडा काढला, कोराडीचा कोराडीचा दांडा काढला, हाणला नाही त्यानं, दांडा हाणला नाही, तो दांडा घेतला. दांडा घेतला आणि म्हणला असं करा, आता हा दांडा घे, त्या व्यापाऱ्यापाशी जा आणि त्याला फक्त सांग की मी पाठवलंय, ह्याचे किती पैसे होतील ते ह्या दांड्याचे पैसे घेऊन ये. आणि मग तो तसा तो कोळसवाला गेला आणि गेल्यानंतर तो विकलं. विकल्यानंतर त्यानं दांडा बघितला तर प्युअर चंदनाचा होता, प्युअर चंदनाचा होता. विकल्यानंतर त्याला बरेच पैसे आले. त्या काळामध्ये त्या काळामध्ये एक हजार रुपये आले दांड्याचे. मग तो घेऊन आला. घेऊन आल्यानंतर राजाला सांगितलं एवढे एवढे दांड्याचे एवढे पैसे, तो खुश झाला. मग ते राजाने विचारलं, अरे दांड्याचे एवढे पैसे झाले, तो या साख्या बागाचे कोळसे केले, ह्या बागाचे पैसे किती झाला असता, बागाचं पाच एकराचे पैसे किती झाले असते. तसं आपलं झाले, लक्षात घ्या. आपण ही या देहाचे कोळसे केलेत, कुणाचे बांध फोडून, कुणाच्या संग भांडणं करून, आपल्याला प्रत्येक एखाद्याचं जर समजा वाईट चाल असलं तर त्याच्यात अजून डिझेल रॉकेल टाकून पेटवून देऊन आपण ह्या देहाचं काय केलेलं आहे, कोळसे केलेलं आहे. बाबा हो, हा देह परत नाही, काळ वाट पाहतोय, काळ आपली क्षणा क्षणाला वाट पाहतोय, कधी कोण जाईल याची गॅरंटी आहे का? आपल्याला कोरोनाचं माहित आहे, देवानं आपल्याला वाचवलंय, देवाने इथपर्यंत आणलंय का नाही, त्याचं देवाचा आभार माना, देवाचा आभार माना. कधी कोण जाईल काय, येऊन या काळ बैसलासे उषा, झाकीतसे डोळे कैसे आता. तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे.
काळ येऊन उशाला बसलाय म्हणून विचार करा बाबा हो. तुम्ही दहा नऊ पन्नास लाखाची बिल्डिंग बांधा, तुम्हाला शेवटची आंघोळ कुठं घालतात? म्हणजे मला पण तुम्हाला सगळ्यालाच आपल्याला आंघोळ बाथरूम मध्ये असते का स्टाईलच्या? दोन लाखाचं बाथरूम बांधलंय म्हणून पट्ट्या गावाला सांगत बसतो. गेल्यानंतर कुठं असते आंघोळ? बाहेर असते. ह्याचा विचार करा तुम्ही. गेल्यानंतर कोण वाचवू शकतं का? गेल्यानंतर आपल्याला समजा जवळ आलाय, आपला अंतकाळ जवळ आलाय, आपले नातेवाईक कोण तुम्हाला डॉक्टर लोक, माझा कलेक्टर आहे, माझा एमडी आहे, कोण तुम्हाला वाचवू लागतं वाचवू शकतं का? सोडविना राजा देशीचा चौधरी, सोडविना राजा देशीचा चौधरी,
सोडविना राजा देशीचा चौधरी, सोडविना राजा देशीचा चौधरी.
आणि सोयरे भले भले, आणि सोयरे भले भले, आणि सोयरे भले भले, आणि सोयरे भले भले,
सोडविना राजा देशीचा चौधरी, सोडविना राजा देशीचा चौधरी, सोडविना राजा देशीचा चौधरी, सोडविना राजा देशीचा चौधरी.
देशाचा पंतप्रधान असो, राजा असो किंवा डॉक्टर असो, कोणीही सोडवत नाही. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात, विचार करा या जीवनामध्ये आल्यानंतर का नाही, जीवनामध्ये आल्यानंतर तुम्ही विचार करा. मला असं म्हणायचं नाही महाराजांनी सुद्धा कुठल्याच अभंगात कुठल्याच ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही प्रपंच करू नका, सगळं सोडून पंढरपूरला जावा, असं कुठं लिहिलंय का? नाही. प्रपंच नेटका करा, मोठा करा, भाऊभावकीपेक्षा ईर्ष्येने मोठा करा. फक्त काय करा, त्यातून परमार्थाचा सुटका ठेवा, देवाला विसरू नका. कष्ट तुम्ही फार करा, कमवा भरपूर, प्रत्येक गाडी घ्या, चार चाकी घ्या, विमान घ्या, हेलिकॉप्टर घ्या, फक्त काय करा त्याच्यामधून काम करत असताना फक्त देवाला विसरू नका. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल हा भवश्रम, सुख होईल दुःखाचे. कामामध्ये फक्त काय करा, देवाची आठवण करा. एकादश आली ना, दुनिया होऊ द्या काही होऊ द्या, एकादश आली ना की काही इकडे घरी होऊ द्या, पंढरपूरला जायचं म्हणजे जायचंच असं ठरवा. कारण का, मारणार आणि तारणारा कोण आहे? तोच देव आहे. कधी कुणाला कधी फुकायचं आणि कधी कुणाला वर घेऊन जायचं त्याच्या हातात आहे. म्हणून फक्त त्याचीच फक्त त्याचंच नामचिंतन करा, त्याचीच सेवा करा. अहो वारी आली, पालखी आली की लगेच म्हणायचं, लगेच म्हणायचं, काय म्हणायचं? चला हो पंढरी जा. आणि मग त्या पंढरपूरच्या पांडुरंगालाच बघा, विचार करा, विचार करा, जीवनामध्ये काही नाही, जन्मामध्ये काही नाही, फक्त काय सत्य, फक्त पांडुरंगावर नाही. जेवढं तुम्ही जर पुण्य केलं, जेवढं पांडुरंगाला भजलं तर देवाजवळ तुकोबासारखी जागा मिळेल. हेच विचार करण्यासाठी तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
क्षणोक्षणी हाती करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार,
क्षणोक्षणी हाचे करावा विचार, क्षणोक्षणी हाचे करावा विचार.
तारावया पार बहुचिंदो, तारावया पार बहुचिंदो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तारावया भावा सिंधू, तारावया
जय हो.
भावा सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार
जाणार सकळ.